मालवण येथील शिवरायांचा अठ्ठावीस फूट आणि पंधरा फूट चबुतऱ्यावर उभारलेला पुतळा कोसळणे ही घटना आमच्यासारख्या शिल्पकारांच्या मनाला चटका लावून देणारी घटना आहे. हलक्या दर्जाचे घन मेटल वापरून पुतळा बनविला आहे का याची खतर खातरजमा केली पाहिजे. जगभरात शिवरायांची कीर्ती मोठी आहे. शिवरायांचा पुतळा कोसळणे अशा घटना म्हणजे महाराष्ट्राचे दुर्दैव मानावे लागेल. शिल्पकलेचा कोणताही परिपूर्ण अभ्यास नसलेल्या कलाकाराला हे काम दिल्यामुळेच हा पुतळा कोसळला आहे. शिल्पकाराच्या नावाला काळीमा लावल्यासारखं झालं आहे, असे मत मिरजेतील जागतिक कीर्तीचे शिल्पकार विजय गुजर यांनी आपले मत व्यक्त केले.
मी शिल्पकार विजय गुजर, मिरज. सध्या माझं एक बसवेश्वराचं काम चालू आहे. हा स्टॅच्यू म्हैसूरमध्ये जाणार आहे. याच्या आधी कर्नाटकामध्ये जवळजवळ पाच पंचवीस स्टॅच्यू मी बसवले आहेत बसवेश्वरांचे आणि महाराष्ट्रात तर खूपच कामं केलेली आहेत. सिंदखेड राजाचा जिजाऊचा माझाच आहे. गव्हर्नमेंटची पण कामं केलेली आहेत. आता सध्या मोठं काम माझ्यापाशी पंधरा फुटी संभाजी महाराजाचं चालू आहे आणि आता हा पुतळा म्हैसूरमध्ये जातोय. आणि बरेच म्हणजे संभाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराज असे अनेक पुतळे मी माझ्या हातून घडलेले आहेत. जवळजवळ माझा हा पन्नास वर्षाचा अनुभव आहे आणि तसेच माझे परदेशात सुद्धा पुतळे गेले आहेत. दिल्ली संसदमध्ये मोठा पुतळा बसलेला आहे राणी चन्नम्माचा, चौदा फुटी तीन टनी. पुन्हा लंडनमध्ये पुतळा बसलेला आहे, स्वित्झर्लंडमध्ये बसले आहेत, अमेरिकेपर्यंत माझी कामं गेली आहेत. माझे जे बाहेर देशात पुतळे गेले तो अमेरिकेला एक गेले आहे, स्वित्झर्लंड आणि लंडन. बाहेर देशात जाताना हे मेटलची परीक्षा घेतली जाते. बाहेर हा प्युअर ब्रॉन्झचेच पुतळे लागतात. आपल्या इकडे जर प्युअर ब्रॉन्झचे होत नाही आहे, मिक्स करतात लोक, तर तिथं एटी फाय पर्सेंट कॉपर हा त्यात प्रमाण असतं. ते टेस्टिंग केल्याशिवाय बाहेर माझं पुतळे बसू शकले नसते. हं? हे आम्ही जे ब्रॉन्झचे करतो त्याची आम्ही गॅरंटी इतकी देतो की भूतल आहे तोपर्यंत त्या त्या पुतळ्याला काही होणार नाही, इतकी गॅरंटी असते त्या पुतळ्याला.
मालवण येथील राजकोट किल्ल्यावरती शिवरायांचा पुतळा होता, तो कोसळला, याच्याबद्दल तुम्हाला काय म्हणायचं?
त्यात काय झालंय, मालवणमध्ये जो स्टॅच्यू बसला तो समुद्रकिनारी आहे. तो स्टॅच्यू ऑर्डर देताना योग्य कलाकाराला त्यांनी हे केलं नाही आहे. अनुभवी माणसाला दिलं पाहिजे होतं. पुन्हा त्या कलाकारानं पण त्याचा विचार केला नाही की हा एवढा उंच पुतळा आपण करतोय, त्याला मटेरियल काय योग्य वापरलं पाहिजे, आतनं मजबूती किती पाहिजे, त्याला इंजिनियरची मदत घेतली पाहिजे होती की एवढ्या हाईटला पुतळा जाणार आहे, तो वाऱ्यानं टिकेल काय, ह्याचा सुद्धा ते आढावा घेतला पाहिजे होते. आणि त्यात मटेरियल त्यांनी प्युअर ब्रॉन्झ वापरलेलं दिसत नाही आहे, कारण प्युअर ब्रॉन्झमध्ये एटी फाय पर्सेंट कॉपर आणि एटी फाय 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 असं त्याचं कॉम्बिनेशन असतं. काय ह्यात एकट्याचं काम नाही आहे ते. आम्ही जरी घेतलं असतं तरी आम्ही एकटे करू शकत नाही तो पुतळा. त्याला इंजिनियर आले, आर्किटेक्ट आले, त्याचा सगळा आढावा काढला पाहिजे, तो किती वजनाचा होणार आहे, तो चौथऱ्यावर किती उंच बसणार आहे, हे जे सगळं मेजरमेंट घेऊन त्याचा फाउंडेशन किती मजबूत केलं पाहिजे आणि पुतळ्याला आतून स्टील कुठल्या पद्धतीचं वापरलं पाहिजे, हे तर त्यांनी काय अभ्यासच केलेला नाही आहे. त्यामुळं तो पुतळा पडला. आणि त्या पुतळ्याला जे मटेरियल वापरलं त्यांनी त्याची टेस्टिंग केल्यावर आपल्या लक्षात येईल की काय क्वालिटीचं मटेरियल वापरलेलं आहे. लोएस्ट कॉस्टचं मटेरियल असावं माझा अंदाज आहे, ते प्युअर ब्रॉन्झ नसेल. आणि पुन्हा त्यांनी जे वेल्डिंग केलं आहे तो पुतळा, तो इलेक्ट्रिक ब्रॉन्झ वेल्डिंग न करायला पाहिजे होता. असं नाहीतर असे तुकडे ब्रॉन्झचे होत नाहीत कधी. एखादा पार्ट कुठेतरी दुखवेल, खरं पूर्ण असे तुकडे कधीच होत नाहीत ब्रॉन्झचे. माझ्या ह्या चाळीस पन्नास वर्षाचा अनुभव आहे आणि माझे एवढे आम्ही बसवलेत पुतळे, आज तर हे कलरशिवाय कुठलीही तक्रार नाही आमच्याकडे. हा जो मालवणचा जो पुतळा झाला आहे ब्रॉन्झचा, या ब्रॉन्झ पुतळ्याला जवळजवळ एवढा मोठा पुतळा करायला दोन ते तीन वर्षे लागतात. हा एवढ्या आठ महिन्यात त्याने कसं केलंय हे काय कळत नाही मला, कारण आम्ही आयुष्यभर आता आम्ही राबतो इथं, आम्हाला अनुभव आहे की तो दोन वर्षाच्या आत कितीही गडबडीने केला तरी त्या ब्रॉन्झ पुतळ्याला कालावधी दोन वर्ष लागणार. पुन्हा तो जो मेटल आहे ब्रॉन्झचं, हे eighty five percent copper five five म्हणून हे कॉम्बिनेशन असतं ब्रॉन्झचं, हे त्यात ते प्रमाण नसावं, नाही तर हा पुतळा तुटणं, ब्रॉन्झचा पुतळा तुटणं हे अशक्यच आहे.
पाणी काय पाणी. हा जो पुतळा त्यांनी आठ महिन्यात कसा केला आहे ह्याचं मला आश्चर्यच वाटतंय आहे. हा एवढा मोठा पुतळा आणि बर हे मॉडेल सुद्धा जे केलंय हे छत्रपती शिवाजी महाराजांचं मला तर आवडला नाही पुतळा. पहिलं त्यांनी शासनानं मॉडेल अप्रुव्हल छानपैकी करून कॉम्पिटिशनवरती मॉडेल मागवायला पाहिजे होती. एक चार पाच शिल्पकाराकडून, एक अनुभवी शिल्पकाराकडून त्यांनी हे काम करून घ्यायला पाहिजे होतं, तर ही अशी गत झाली नसती. हा जो पुतळा पडला हे बघून मला खूप खंत वाटतोय.